त्या डेटिंग साईटवरनं असं ठरलं की एक दिवसाभरासाठी त्या एका मुलीला तो भेटणार आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी एक फी होती ₹2,500. ती त्यांनी ती फी भरली आणि जेव्हा तो दिवस जवळ आला तेव्हा ह्याला भीती वाटायला लागली की ही कोण मुलगी असेल, मी आधी असं कधीच केलेलं नाही आहे, तर आता मला नाही करायचं आहे. म्हणून मग त्या ॲपवर जाऊन तो म्हणतो, मला माझे ₹2,500 परत द्या, मला नाही भेटायचे तिला. मग ते म्हणतात, नाही असं नाही तुम्हाला रिफंड लगेच मिळणार, तुम्हाला एक प्रोसेस फॉलो करायला लागेल. मग तुम्हाला हा 2,500चा रिफंड हवा आहे ना, तर तुम्ही एक ₹5,000 आम्हाला डिपॉझिट द्यायला लागेल आणि मग ते आमच्या कुठनं तरी अप्रूव्ह होऊन येतं आणि मग आम्ही तुम्हाला ₹7,500 परत करू. असं करत करत त्यांनी स्वतःकडे जे होते ते 12,000-13,000 रुपये भरलेच आणि नंतर जे 50,000ची मागणी झाली तेव्हा तो त्याच्या बॉसकडे उधार मागायला गेला आणि त्याला उलटी धमकी ती लोकं अशी देत होती की हे जर तू भरले नाहीस पैसे तर तू ह्या मुलीला भेटणार होतास आणि हे मागणी तू आमच्याकडे केलीस, ह्याच्याविषयी आम्ही तुझ्याच अगेन सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार करू.
सगळे पैसे संपवले. हो.
म्हणजे तो किती घाबरला होता सगळीकडनंच. त्या डेटिंग साईटवरनं असं ठरलं की एक दिवसाभरासाठी त्या एका मुलीला तो भेटणार आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी एक फी होती ₹2,500. ती त्यांनी ती फी भरली आणि जेव्हा तो दिवस जवळ आला तेव्हा ह्याला भीती वाटायला लागली की ही कोण मुलगी असेल, मी आधी असं कधीच केलेलं नाही आहे, तर आता मला नाही करायचं आहे. म्हणून मग त्या ॲपवर जाऊन तो म्हणतो, मला माझे ₹2,500 परत द्या, मला नाही भेटायचे तिला. मग ते म्हणतात, नाही असं नाही तुम्हाला रिफंड लगेच मिळणार, तुम्हाला एक प्रोसेस फॉलो करायला लागेल. मग तुम्हाला हा 2,500चा रिफंड हवा आहे ना, तर तुम्ही एक ₹5,000 आम्हाला डिपॉझिट द्यायला लागेल आणि मग ते आमच्या कुठनं तरी अप्रूव्ह होऊन येतं आणि मग आम्ही तुम्हाला ₹7,500 परत करू. असं करत करत त्यांनी स्वतःकडे जे होते ते 12,000-13,000 रुपये भरलेच आणि नंतर जे 50,000ची मागणी झाली तेव्हा तो त्याच्या बॉसकडे उधार मागायला गेला आणि त्याला उलटी धमकी ती लोकं अशी देत होती की हे जर तू भरले नाहीस पैसे तर तू ह्या मुलीला भेटणार होतास आणि हे मागणी तू आमच्याकडे केलीस, ह्याच्याविषयी आम्ही तुझ्याच अगेन सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार करू.
सगळे पैसे संपवले. हो.
म्हणजे तो किती घाबरला होता सगळीकडनंच.